तर मित्रांनो, आपण आलोय म्हसवड पंढरपूर रोड, माळशिरस चौक, ठोंबरे टेक्सटाईल. तर सर्वसामान्य एका पोरानं मित्रांनो दुकान उभं केले, गरिबीतनं दुकान उभं केले. आणि कसं होतं, एक सर्वसामान्यच्या पोरानं दुकान उभं करणं ही लय मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्यासाठी आपण आलोय. आपला मित्रच आहे मित्रांनो. तर नमस्कार.
नमस्कार.
या की. कसं काय म्हणजे कसं ह्याच्याकडे कसं वळला तुम्ही?
वळलो आता काळानुसार म्हणलं जरा फॅशनच्या युगात थोडस काहीतरी भर घालावी म्हणून.
हम्म, बर. हा. बर, तुम्ही पहिले काय करत होता?
मी एका कापड दुकानात कामच करत होतो.
हम्म.
म्हणजे बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे. 12 वर्ष आपण ह्या व्यवसायात काम केले आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, काय काय फंटर एक दिवस काम केले की दुसऱ्या दिवशी मालक व्हायला जातं. 12 वर्षाचा संघर्ष, त्यानंतर हे दुकान आहे. आणि त्यानंतर ह्या दुकानात म्हणजे ती पण एवढं मोठं दुकान लावलं म्हणजे कसं असतं, त्याचा अनुभव पूर्णपणे घेतला, काय करावं लागते आपल्या माणसाला, काय लागते किंवा आपल्या माणसाला कुठली वस्तू दिली पाहिजे. आणि ह्या माण खटावच्या भागात मित्रांनो कसं होतं, सर्वसामान्याला सर्वसामान्याची किंमत असते. नाव सांगा आधी.
माझं नाव अमोल ईश्वर ठोंबरे.
बर, मला सांगा आता हे शर्टाचं मटेरियल आहे, आता नवीनच मला किती दिवस झाले चालू केले तुम्ही?
आता 2-3 महिने झाले. 2 महिने तर कंप्लीट झाले.
2 महिने. बरं, शर्टात कुठली जरा एक दाखवा शर्ट.
शर्ट आपल्याकडं ॲरेस्टो कंपनीचा आहे, सिवेंजा कंपनीचा आहे.
बर, ह्यात ही काय हो, ह्यात काय म्हणजे असं वेगळं पण काय?
परत हे प्युअर कॉटन येतं.
Pure cotton. हा.
हा, हे वॉशेबल कपडा येतो. हे म्हणजे आता जर आपण अंगात घातला तर फिटिंग जे बसेल तेच कायम राहतं. परत धुतल्यानंतर काय शर्ट कंपनी लोकल कंपनीच असतं ना, ते धुतल्यानंतर आकसतं वगैरे असं काय प्रॉब्लेम येणार नाही ह्याचा. म्हणजे आत्ता जसं परफेक्ट बसेल तसंच कायम ते परफेक्ट राहणार.
म्हणजे तुमच्या डोक्यात आहे की बाबा केलं तर टॉपचं करायचं, नाहीतर ती मग थांबून करू पण टॉपचं करू.
टॉपचंच करायचं. थांबून हो.
बरं, आता इकडं ह्या साईडला आलो, शर्ट सगळी.
शर्ट आपल्याकडं 350 पासून, ऍक्च्युली 299 पासून आपल्याकडे शर्ट 2,500-3,000 रुपये पर्यंत आहे.
तेवढा पाहिजे, कारण कसं होतं कमीत कमी आणि जास्तीत जास्त ही महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
आता तुम्ही सकाळपासून मित्रांनो, मला वाटतं सकाळी मी जाताना तुम्हाला बघितलं होतं, इथं दुकानात गर्दी एवढी काय आहे, म्हणजे कशामुळे गर्दी आहे?
हो. आता मालाची क्वालिटी पण आपल्याला चांगली आहे. आपण कस्टमरला काय पाहिजे.
महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कस्टमरला काय पाहिजे हे लक्षात घेतलंय तुम्ही आणि ती देताय.
हो, बरोबर आहे. त्या हिशोबानं आपण सगळं केलं.
बर
तुम्ही बघताय पाठीमागं 2-2,500 शर्टची व्हरायटी आहे आपल्याकडे आता सध्याला.
बर.
आणि पॅन्ट स्टॉक भरपूर, गोडवानला पण भरपूर स्टॉक आहे आणि पॅन्टची पण त्याच पटीत व्हरायटी आहे.
आणि स्टॉक गोडाऊनला किती स्टॉक आहे? बर, पॅन्ट मध्ये काय दाखव, काय सांगताल कुठलं?
पॅन्ट आपल्याकडं जीन्स आहे.
जीन्स मध्ये किती ते किती आहे?
जीन्स आता आपल्याकडं 500 पासून जीन्स आहे 2,500 रुपयेपर्यंत.
500 पासून 2500 पर्यंत.
2,500 पर्यंत.
बरं, आता मला सांगा, ही आरमानी मध्ये आली ना?
हे आरमानी आपलं आपलं रेग्युलर फिटिंग परमनंट.
बर, आता ह्यात काय म्हणजे ह्यात काय फरक काय काय म्हणजे अनेक कंपनीच्या मटेरियल आहे इथे, परंतु काय काय म्हणजे ह्याच्यातले आतले जे लबर असतात एक प्रकारे म्हणजे साध्या भाषेत बोललं तर येऊन परत लांबडे होते, पण ह्यात काय फरक म्हणजे तुम्हाला वाटतं?
बरोबर आहे.
हम्म.
ते कापड कोणत्या पद्धतीचं आहे हे महत्वाचं लक्षात आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
व्हरायटी चांगलीच ठेवली आपण, म्हणजे आपल्याकडे कोणत्या प्रकारे म्हणजे अडचण येणार नाही काही जरी घेतलं तर.
महत्वाची गोष्ट. हम्म. पण महिला वर्ग किंवा आजींचा जरी साडी असली तरी मला ही नाही हीच पाहिजे, मला ती नाही ती पाहिजे, मला अशी सूत पाहिजे, तसं सूत पाहिजे.
हो, बरोबर आहे. होय, बरोबर.
तर काय सांगताल या साड्याबद्दल?
आता सध्याला ह्याचा ट्रेंड आहे, कलांजली पैठणी म्हणायचं ह्याला,
म्हणजे एक काळी देवेनीची हे होत तशी, आता ह्यात मध्ये काय आहे असं म्हणजे?
फॅशन होते. हे वर्कचा ब्लाऊज येतो, हे हाताच्या दंडावरती येतो, हे शिवल्यानंतर चांगलं दिसते.
आणि साडी?
आणि साडी पण उत्तम क्वालिटीची आहे, त्याचं सूत रेशम मध्ये येतं. ह्याच्यात आपल्याकडे 1500 रुपये पासून 5 ते 7 हजार रुपये पर्यंत आहे ह्याच्यामध्ये व्हरायटी.
बर, म्हणजे सगळ्या सर्वसामान्यच्या ही सगळं मटेरियल सगळ्यात जास्त मटेरियल चालायला लागले का?
सगळ्यात स्टँडर्ड ही कलांजली पैठणी आपल्याकडे भारीमध्ये. हा, आता सगळ्यात जास्त हे चालायला लागले आता.
हा बर.
हे पैठणीच आहे हे. ह्याला ब्लाऊज जास्त वर्कचा येतो आणि ह्याला डायमंड जास्त प्रकारचं वापरलं जातं. हे अंगाबरोबर बसते. आणि आता आजकाल बायकांना कसं साडी अंगाबरोबर बसली पाहिजे, स्लिम वाटलं पाहिजे.
हा, सगळ्यात महत्वाची ती गोष्ट.
हा.
ह्या साईडला जर ड्रेस मटेरियल म्हटलं, आता तुम्ही शिवून पण देताय वाटतं?
हो, आपल्याकडं एक दोन टेलर आहेत.
हम्म. हम्म.
पाहिजे तसे कपडे फिटिंगचे ते शिवून देतात.
बर.
आपण ते कस्टमरसाठी सोय केली आहे त्याची.
बर, तर महत्वाची गोष्ट तुम्ही हे साड्या दाखवल्या. एक आपल्या म्हाताऱ्या माणसांच्या कुठल्या कुठल्या म्हणजे साड्या आहेत, समजा एक पटकवाला म्हातारा, ती म्हातारी माणसं म्हणते ती काय ह्याच्यात म्हणजे काय सांगता येईल?
हे आपलं इरकर लुगडी, ह्याच्यात आता इरकल असते नऊवारामध्ये आपलं इरकल मध्ये हे म्हाताऱ्या बायकांना आपल्या लागतं, हे चालतं इरकल.
इरकल, इरकल मध्ये दाखवा की जरा एक साडी मला. हम्म. त्याचा इरकल, हिला म्हणा इरकल.
हा, ह्याच्यात लय प्रकार आहेत, 3-4 प्रकार आहेत.
आणि
आता आपण जे आहे ते दाखवलं.
बर. बरं, आता त्यानंतर पिंजरा वगैरे काय ते काय विषय दाखवा की जरा.
पिंजरा पण आहे ह्याच्यात. पिंजरा म्हणजे त्याचे चेक्स येतात त्याच्यावरती, त्याला म्हणायचं पिंजरा.
हम्म. बर,
इथं आलाय पिंजरा, बिस्किट मध्ये पिंजरा येतो, परत त्याला म्हणायचं पिंजरा.
पिंजरा, हा बिस्किट, बरोबर आहे.
असं चेक्स चेक्स आलं ना त्या साडीवरती, त्याला म्हणायचं पिंजरा.
या मित्रांनो, ह्या म्हाताऱ्यानं लय याड लावलंय, म्हणजे किती दिवस झालं, अगदी मला वाटतं 20-25 वर्ष माझ्या हा हा हे होत नाही.
ह्या म्हातार बाबाचा फोटो बघितलं काहीच होत नाही.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा,
इकडे ह्या साईडला आता ही मटेरियल कुठलं आहे?
चोळीमध्ये पण आपल्याकडे चांगली व्हरायटी आहे.
हा, सगळ्यात खऱ्यातली चोळी वगैरे ती.
खरी आणि खोटी दोन प्रकार असतात
आता खऱ्यामध्ये काय होय म्हणजे लोकांना कळू देतात खरी म्हणजे खोटी काय विषय.
असते. आता हे ह्याच्यात आता रेशमी म्हणलं, प्युअर रेशमी शिक्का पाहिजे, त्यात भरपूर प्रकार असते ते.
शिका पाहिजे. 2-4 प्रकार आहेत म्हणजे जेवढं गेले एवढं.
हा,
ही आता कशाचं मटेरियल आहे?
ते म्हाताऱ्या बायकांच्या बरोबर लक्षात येतं.
हम्म.
ही साडीच्याच व्हरायटी सगळ्या.
हे साडीचं व्हरायटी.
ह्या साईडला साडीच्या व्हरायटी
हे काठपदर साडी, आपली प्रिंटेड साडी, म्हणजे जे लागतंय ते सगळं.
ही. सगळ्यात महागडी कुठली साडी आहे इथं?
सगळ्यात महागडी आपल्याकडे आहे की.
आणि सगळ्यात महागडी आणि सगळ्यात स्वस्त किती आहे, कुठली?
सगळ्यात स्वस्त पण आहे. सगळ्यात स्वस्त आपल्याकडे 99 रुपये पासून साडी.
99 रुपये साडी आहे. ह्या साईडला बघू, इकडे या तुम्ही जरा. आता हे सगळं मटेरियल
इकडं लेडीज वेअर इकडं.
लेडीज वेअर म्हणजे आणि तुमचं गोडवान आहे का वेगळं अजून?
हा, गोडवान वेगळंच आहे.
बरं, आता इथं ठिकाण म्हणजे कुठनं कसं यायचं महत्वाची ती सांगा.
म्हसवडमध्येच माळशिरस चौकामध्ये, सातारा पंढरपूर रोड लगतच.
तुम्ही एवढा मटेरियल किंवा एवढं म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातनं तुम्ही एक प्रकारे दुकान उभं केले.
बरोबर.
आणि तुम्ही रेट सगळ्यात महत्वाची गोष्ट कमी ठेवलं असं लोकांचं म्हणणं येते, का ठेवलं त्याचं कारण काय?
बरोबर आहे, कारण आता आपल्याकडं शेतकरी वर्ग जास्त आहे. आता ह्यावेळेस दुष्काळ पण जाहीर झाला. शेतकरी, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडेल असं रेट ठेवलेत आपण.
बर, म्हणजे जर पिकलं तर ते विकत घेऊ शकतील लोक, त्यामुळं.
हा, बरोबर.
आणि रेटचं काय सांगताल, बाहेरच्या रेटचा आणि तुमच्या रेटमध्ये किती फरक आहे काय?
बाहेरच्या रेटपेक्षा आपला रेट कमीच आहे, बराच फरक आहे आपल्या रेटमध्ये.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही धुळदेव.
धुळदेव.
हा,
बरं, आता मला सांगा इथंच का आला काय?
तिथं कसं आहे, आमचे ते ठोंबरे, अमोल ठोंबरे आमचे जो मित्रच आहेत आणि ते आमच्या त्यांचं घर म्हणजे शेजारी आहे.
बर.
आणि त्यांनी आता आम्हाला ते महिना झाला ते दुकान ओपनिंग करून.
बर.
अतिशय चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी माल आणि भरपूर व्हरायटी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि सर्वसामान्य कुटुंबातलं मला वाटते म्हसवडमधलं एक मोठं बऱ्यापैकी मोठं दुकान या ठिकाणी आहे.
हम्म.
आणि इथं लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत इथं त्यांच्यापाशी क्वालिटी आहे, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
रेटचा विषय काय सांगताल? पहिली गोष्ट रेटचा सांगा विषय.
अतिशय रिजनेबल म्हणजे असं रेट आहे तिथे.
बर.
आणि कपडे सगळ्यात मोठे म्हसवडमध्ये टॉपचं दुकान आणि म्हसवडमध्ये एकदम रिजनेबल रेट आहे या ठिकाणी, त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
तर मित्रांनो बघा, एक ग्राहकच आहे इथं. आणि कसं होतं, तुम्ही भरपूर ठिकाणी चौकशी केली की तुम्ही भरपूर ठिकाणी हे केलं, परंतु एवढा हा
नाही, कपड्यात क्वालिटी आहे, कपड्यात एक नंबर क्वालिटी आहे. अनुभव आहे आम्ही त्यांच्या दुकानात इथून पुढे आता इथूनच कपडे खरेदी करणार सगळे.
ओके, चला.